आजची घटना आहे छत्रपती संभाजीनगरमधून. चारित्र्यावर संशय घेऊन चाकू आणि कुऱ्हाडीनं वार करून पत्नी माया हिची निर्घृण हत्या करणारा आरोपी लहू भागाजी साळवे, वय वर्ष सत्तावीस, राहणारा साताळा, तालुका फुलंब्री याला अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस ए सिन्हा यांनी विविध कलमांखाली जन्मठेप आणि पंधरा हजार रुपये दंड ठोठावलाय. दंडाची रक्कम नुकसान भरपाई म्हणून मैताच्या दोन्ही मुलांना द्यावी, तसेच विधी सेवा प्राधिकरणांना भविष्यात योग्य ती भरपाई द्यावी असं आदेशात म्हटलंय. काय होती घटना? मायाचे वडील सुभाष तुपे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मायाचा विवाह लहू साळवेसोबत झाला होता. लहू मूळचा साताळ्याचा आहे, मात्र तो कामानिमित्त वडिलांसोबत नाशिक इथं राहत होता. माया दोन मुलांसह माहेरी राहत होती. घटनेच्या चार महिन्यापूर्वी लहू देखील सासूरवाडीत राहण्यासाठी आला होता. तो मायाच्या चारित्र्यावर संशय घेऊन नेहमी मारहाण करत असे. दोन जून दोन हजार वीस रोजी सकाळी सुभाष हे नातवासोबत लामणगाव, तालुका खुलताबाद इथं दुचाकीवर गेले होते. ते परतले असता त्यांच्या दोन नातवांनी काकांनी मावशीला कुऱ्हाड आणि चाकून मारहाण केली, काका घरातून निघून गेल्याचं सांगितले. घरात माया रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. सोफ्याजवळ रक्तानं माखलेला चाकू पडलेला होता. मायाला गंभीर जखमी अवस्थेत खुलताबाद येथील शासकीय रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या प्रकरणी खुलताबाद ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. खटल्याची सुनावणी व शिक्षा. खटल्याच्या सुनावणीवेळी सहाय्यक अभियोक्ता अरविंद बागुल यांनी बारा साक्षीदारांचे जबाब नोंदवले. त्यापैकी मयत आणि आरोपीचा मुलगा व साडूचा मुलगा यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या.